तीस मार्चला शनिवारी amravati वकील संघाची निवडणूक घेण्यात आली. मतदान प्रक्रिया राबवण्यात आली. एक हजार तीनशे तेहतीस सदस्यांपैकी एक हजार एकशे सहा वकिलांनी मतदानाचा हक्क बजावला. निकाल मतमोजणी त्याच दिवशी सुरू झाली. रात्री उशिरापर्यंत मतमोजणी प्रक्रिया झाली. ॲडव्होकेट विश्वास काळे यांनी त्यांचे प्रतिस्पर्धी ॲडव्होकेट अतुल चुटके, माजी अध्यक्ष ॲडव्होकेट नंदकिशोर कलंत्री यांचा पराभव केला. तर उपाध्यक्ष पदावरून ॲडव्होकेट आशिष लांडे यांनी उमेदवारी मागे घेतल्याने एन डी राऊत बिनविरोध ठरले. सचिव पदावर चंद्रसेन गुळसुंदरे यांनी ॲडव्होकेट रमेश माळी, ॲडव्होकेट मोहन मोरे यांचा पराभव केला. ग्रंथालय सचिव पदाकरता ॲडव्होकेट मोहन किल्लेकर व ॲडव्होकेट प्रीती खंडारे यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतल्याने ॲडव्होकेट मोहम्मद वसीम शेख यांची ग्रंथालय सचिवपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे.
वकील संघाची निवडणूक तीस मार्च रोजी घेण्यात आली. वकील संघाच्या अध्यक्षपदावर ॲडव्होकेट विश्वास काळे विजयी, तर उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट एन डी राऊत बिनविरोध विरोध तर ॲडव्होकेट चंद्रसेन गुडसुंदरे सचिवपदी यांचा विजय झालाय. तेराशे तेहतीस सदस्यांपैकी एक हजार एकशे सहा वकिलांनी मतदानाचा हक्क बजाविला. निकाल मतमोजणी त्याच दिवशी सुरुवात झाली. रात्री उशिरापर्यंत मतमोजणी प्रक्रिया झाली. ॲडव्होकेट विश्वास काळे यांनी त्यांचे प्रतिस्पर्धी ॲडव्होकेट अतुल चुटके, माजी अध्यक्ष ॲडव्होकेट नंदकिशोर कलंत्री यांचा पराभव केला. तर उपाध्यक्षपदावरून ॲडव्होकेट आशिष लांडे यांनी उमेदवारी मागे घेतल्याने एन डी राऊत बिनविरोध ठरलेत. सचिवपदावर चंद्रसेन गुळसुंदरे यांनी ॲडव्होकेट रमेश माळी, ॲडव्होकेट मोहन मोरे यांचा पराभव केलाय. ग्रंथालय सचिवपदाकरिता ॲडव्होकेट मोहन किल्लेकर व ॲडव्होकेट प्रीती खंडारे यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतल्याने ॲडव्होकेट मोहम्मद वसीम शेख यांची ग्रंथालय सचिवपदी बिनविरोध निवड करण्यात आली. तर कार्यकारिणी सदस्यपदी advocate Sarika Bhongade, advocate Shahu Chikhale, advocate Gajanan Gaikwad, advocate Suraj Jamthe, advocate Sonali Mahatme, advocate Mangalya Nirmal, advocate Vikram Sarvatkar, advocate Purushottam Vaidya हे सात उमेदवार निवडून आलेत. यंदाची वकील संघ निवडणुकीची जबाबदारी निवडणूक अधिकारी ॲडव्होकेट उज्ज्वल सोनोने यांनी उत्तमरित्या पार पाडली.